Welcome to new blogs. तर आज ब्लॉगची सुरुवात आज बी लेटच केली का तर आम्ही गावा गावी आलो होतो. दोन तीन दिवस झालं, भरपूर काम आहे तर त्यामुळं काय शूट करणं कुणाला झालं नाही. मला काय काम नाही आहे, मी घरी काम टेकडीच आहे. तर पण आता म्हणलं शेतामध्ये आम्ही मस्त फेरफटका करायला चाललो होतो, म्हणलं चला मग तुमच्याशी पण नाही का तुम्हाला दाखवावं.
हाय कर, हाय करतो.
का श्री श्रीचा दादा पाठीमागं चालतात आणि मी बोरं घेतले ते ॲपल बोरं खायला. हाय फ्रेंड, हाय फ्रेंड न सांगता म्हणते. आणि हे बघा, ही घरापासला ऊस आहे सगळा, आत्ताच लावलाय आणि त्याच्यामध्ये हरभरा पण डोबलेला आहे, खुरपणी चालू आहे. सगळे खाली गेलेले तर मीच नव्हते, श्री झोपलेली होती म्हणून. तर आता मी चाललो रानामध्ये. चला मग इथं आंब्याची झाडं लावलेत, हे छोटं आता लावलं, हे पहिलंच लावलेले, भरपूर झाडं लावलेले.
नाही ना, अय हे छोटवाला मनाने आलेले.
हा मनाने आले का?
हम्म.
हा हे मनाने आलेले म्हणते. आणि इथं आपलं हे बघा घरापासला घरापासला ऊस पण छान आलाय इथला पण, पण इथलं खु इथलं खुरपायचं राहिलंय, हरभरा पण छान आलाय.
बाकी सगळे लावलेले. हरभरा
आणि हे बघा खाली खाली सगळे खुरपते, ते दिसतंय का मला खूप दिसत नसेल तर आता मी जाणारच आहे अशी पण तिथं. आज असं पण नाही का एकतीस डिसेंबर आहे आपलं वर्ष एंडिंग, पण मराठी वर्ष आपलं गुढीपाडव्याला चालू होतं, त्यामुळे तरी पण हॅपी न्यू इयर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्हाला पण सुट्ट्या होत्या श्रीच्या बाबांना, त्यामुळं मग आम्ही म्हटलं तिथं काय करणार, मग गावाला आलो होतो.
अजून
तर श्री पण खूप एन्जॉय करते. आता झोपीतनं उठून आम्ही तिला बळच आणले, म्हणजे येत नव्हती ती.
चॉकलेट आणलंय.
मग म्हटलं चल श्रीला खाली आजीकडं, मग आली आहे चॉकलेट वगैरे दिली, मग आली आहे रिश्वत आहे ती द्यावं लागते तिला. हे बघा इथली खुरपणी सगळी झालेली. इथला ऊस आता म्हणजे बऱ्यापैकी फुटायला लागलाय, आलाय तसा. आणि हरभरा पण खूप छान आलाय, डोबलाय. हा हे चालू झाले, आजीला आवाज द्यायला, अजून नाही मोठ्याने आवाज दे.
हे बघ बोर, श्री बघ बोर, हे बघ, हे बघ बोर.
आणि श्रीच्या बाबांना पण भरपूर काम आहे, त्यामुळे शूट करणं शक्यच होत नाही गावाला आल्यानंतर. आणि खूप दिवसांनी येत होतं, त्यामुळं <laughs> वेळ कसं जातोय तेच कळत नाही. आणि म्हणजे नाही का शेतातली पण कामं भरपूर असतात. तर ताई पण आल्या, तर ताईंना म्हणजे कसं ह्या प्रणव संस्कारला पण सुट्ट्या, तर तर ताईनं खुरपतात, मी दाखवते. पिऊन मोबाईल विसरला, एक मोबाईल आणायला चाललाय बघा. त्यांचा मोबाईल घरीच होता, त्याच्याकडंच तो मोबाईल विसरला. ते खाली गेलेत रानामध्ये, रानात काम चालू आहे रान भरायला. तर सगळे लय बिझीत खरंच, गावाला खूप सारे काम आहेत, त्याच्यामुळे शूट करणं शक्य होत नाही. तरी पण मी म्हटलं चला आता शेतात चालले तर तुम्हाला सर्वांना दाखवावं रानात कसा हरभरा आलाय काय. तर खरंच हरभरा हे बघा, ऊस पण खूप छान फुटलाय. घरापासून सगळं आमचा ऊसच आहे नदीपर्यंत, फक्त एका तुकड्यामध्ये गहू लावलाय, तर तो पण दाखवते. जरी भाऊजींच्या इथं नाही का ट्रॅक्टर चालू आहे बघा, त्याच्या मागं किती सारे बगळे आहेत. आणि इकडं सगळे खुरबपतेत, तर जवळजवळ आले. पण ही श्रीनं काकेला बसली, त्यामुळे तिला मला घेऊन चालताच येत नाहीये. चालत चल, उतर की.
नाही आहे आजी, आजी आहे वे. बर बर. बोरं सुकून गेल्या ते हे बोरीचं झाड आहे ना, म्हणजे बोरं संपले तर आता थोडी एक दोन एक दोन कुठेतरी दिसतात. तर मग तो हा बोरं पाडतोय खायला. पण टेस्ट खूप छान आहे बोराची, पण थोडेसे आंबट आहेत पण छान लागतात. तर हा बघा ह्या मोठ्या तालीतला ऊस आहे. हा बघा की छान हा माती खेळायला लागली लगेच आली की. हे सगळा ऊस बघा. आणि हरभरा पण खरंच खूप छान आला. हे बघा डोबलाय हरभरा. आणि हे सगळे इकडं कामं करते, मी येऊन व्हिडिओ काढते. आली की खुरपायचं बंद झालं. हे बघा ताई आमच्या खुरपायला बसल्या. लय मोठा ऊस खुरपून घ्या, सगळ्यात महाग आहे बघा, सगळ्यात महाग. ही आहे बघा, हे हिच्या गप्पा चालू झाल्या आजीसोबत. जमतंय का?
जमताय जमताय, पुढे सरकता येईल थोडं.
नवीन फॅशन आली, ड्रेस बीस घालून इकडं नटून थटून शेतात.
बस आता चल, बस ना.
मी खुरपते.
तुम्ही पण आलात आता.
चला आता थोडस खुरपलं. ताईची काय म्हणते तो पात, हा पात लावू लागितली आणि आता नदीला जाऊ. हे बघा ह्या पुढं सगळेच चाललंच. त्याला बघून खुश झाला प्राणी. आणि रान भरायला चालू इथं. आणि हे इथं गप्पा मारत थांबलेत. फ्लाय पाईपलाईन हे बघा रान भरायला चालू. इथं डीपी बीपी ठेवले तर पाईपलाईन इथं. आणि दगड माती खाली करायला चालू आहे. कुठं खाली करायची? भाऊजी रिटर्न चालले, तिकडं जायचंय. पोरं दिसा नाही की. हे बघा ही कसली खुश आहे. ए खाली ये, तुला बसायचंय का? अयो कसली ओरडती. गहू बघायला जायचं का सर? ही लय भरायचं राहिलंय वाटतं अहो. हिला बसा. नक्की गेली काकांकडे. नदीला पाणी ह्याला एवढी उडशाला नदी म्हणते. नदीला जाऊ, नदीला नदीला जाऊ पाणी बघाय. चल चला ये खाली, चल ये.
ये ना खाली आहे. आणि ह्या वाड्याच्या पलीकड पण आमचं रान आहे, पाणी सांडलं. तर ह्या वाड्याच्या पलीकड पण रान आहे आणि ते भरलंय, तिथं गहू पण पेरलाय. तर हे इथं भरायला चालू आहे सध्या. ते एवढं पाणी साचलंय तर श्री ह्याला वाड्याला आमच्या नदी म्हणते नदी. आता इथनं रस्ता नाहीये, तिकडल्या साईडने जावं लागेल. आम्हाला वाटलं इथनं रस्ता आहे म्हणून आम्ही इथं आलो होतो. चल जाऊ द्या.
इथून रस्ता आहे का अजून?
ते शेता शेजारचं काम चालू आहे बोगद्याचं.
पाणी दिसतच नाही. हो हो, कसलं दिसतंय चिवंड सारखं माणूस दिसन खाली गेल्यावर.
हे बघा, अगं नाही ते बघा ती मशीन एवढी एवढीशी दिसती.
हो ना,
चला उडी मारत आहे इथं सगळं. आल्या आल्या इथं
साडी घातलेली नाही, ड्रेस आहे.
असं द्या, त्यात काय उडत. मी ड्रेस घालत नाही बाई. श्री श्रीची आजी हे देतात वाटतं. तर मग इथं टाकतात मटेरियल आणि ही मधला वडा आणि ह्याच्यानंतर हे इकडं गहू लावलेला. गहू पण खूप छान आलाय. तर बऱ्यापैकी रान भरून झालं इकडलं सगळं. त्यानंतर त्यात गहू केलाय. आणि ही बघा आमची नदी, जवळ जाऊन दाखवते. बघा गहू कुठलं रान आहे म्हणजे अजून इकडं भरायचं हे. हा ह्या वर्षी पण ऊस करायचा होता पण इथं ना रस्ता नाहीये, बरंच काम चालू आहे त्याच्यामुळं ही आपलं इथं गहू लावलाय. नदी आमची ही पूल आहे आणि इथं महादेवाचं मंदिर आहे. हे बघा इथं
हो, पाणी मा मावला बुजल्या गे पाण्यात.
कसलं पाणी आहे. आणि इथं गेल्या वेळेस आम्ही नव्हतं का देवदेव करायला आलो का, इथं होत्या ते मावलाया बुजलेत म्हणजे पाण्यात गेलेत का, तर त्या पाण्यातलेच आहे इथं. आम्ही इथं नाही का पूजा ही करतो, तिथं मोटरा ठेवल्यात. आणि पाणी बघा भरपूर पाणी आहे, फुल नदी आहे. पुलाला टेकायला थोडंच कमी. हा ताई
हम्म तिथं बी मोटर बसू शकते तिथे बी. तिकडं रान कुठं हे रान भरायचं.
नाही हे भरायचंय ना, इथलं इथलं भरायचंय अजून. सीना नदी,
सीना माहिती
सीना माई म्हणतात
सीना नदी
ती. ध बंधारा कुठे आहे हो इकडं?
बंधारा तो तिकडे वरती तिथं आपलं रान आहे त्या बंधाऱ्यापाशी.
इकडं कुठं तरी आहे, हे दिसत नाही. बंधाऱ्यापाशी पण रान आहे तिकडं, पण तिकडं आम्ही कोणी जात नाही कधी अजून, का तर त्याचं का नाही का काम आहे भरपूर.
तो त्या कोपऱ्यावर गेला की बंधारा दिसतो. त्या कोपऱ्यावर गेलो
हम्म हम्म हम्म. गेलाय चालतो ना, इथं विहीर दिसत होती, विहीर लय थोडं पाणी होतं, आता ना काहीच पाणी फुल भरले.
ते काय तो ते पक्षी आहेत का तिथं पक्षी तो तिथे विहीर आहे ते.
हा हा ह्या पक्ष्यांपाशी इतक्या लांब नाही हो का, इथं विहीर आहे.
नाही नाही अगं त्यांनी टुब्यानी पक्षी आहेत तिथं.
हा हा हा.
तिकडं ते पक्षी
कशी वाटली आमची नदी भरलेली? आणि हे इथं गहू आहे, वरती ऊस आहे, त्यात परत हरभरा आहे. नक्कीच सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं तुम्हाला. त्यात शेतातले कामं भरपूर आहे, त्यामुळे व्हिडिओ पण आता सुट्ट्याला तीन चार दिवस झाला आम्ही इकडे आलो, तर व्हिडिओ काढणं होत नाही, तरी पण तुमचं खूप सारं प्रेम सपोर्ट असाच राहून देत जावा. चला मग आता घराकडे जाऊ आपण. ही बघा तिकडे आहेत, आम्ही इकडे आहेत.
तिकडून काय भरू आपण?
गप्पा मारतात रानाच्या काहीतरी, नाही तर मी काहीतरी बोलले असते. उडी मारून येऊ का? उडी मारून. हे बघा कशा गप्पा मारते ते श्री.
ऐक ना, हे हे आहे का हे मटेरियल? वडा उकारताना मटेरियल घेतात पण
ए बिनकुळ्या कशा ओरडत आहेत ताई. ड्राव ड्राव
पिंकी, कसलं झालंय?
लय भारी झालंय. हे बघा जोरात जा लागा. रानातून आल्यानंतर सगळ्यांच्या आंघोळीची तयारी चालू होती. तर भाऊजी तर म्हणले खूप थंड पाणी आहे, तर मला आधी गरम पाणी करून मग मी हातपाय वगैरे धुवून मग जेवण करायचं होतं त्यांना. तर मी त्यांना छेडत होते थोडीशी की भाऊजी बघा लग्न लवकर करा, अशी कामं करावं लागतात. मग भाऊजी म्हणले उद्याच माझी बायको घेऊन येतो. <laughs> म्हणलं ठीक आहे. आणि आज ना चुलीवरचं झणझणीत छान मटण काकूनी बनवलं होतं, तर त्याचा मस्त स्वाद घ्यायचा होता सगळ्यांना. तर मग सगळ्यांची तयारी होऊन दिली. त्यानंतर जेवण करायचं होतं. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. Bye bye.